तर आता आपण चिकन मोमोज बनवण्यासाठी मी येथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे बघा, छान असं चाळून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता एक चमचा मीठ टाकणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप घातलं तरी दोन्हीही चालेल. आणि त्यानंतर व्यवस्थित पीठ असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ मिक्स करून झालं की मग त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून व्यवस्थित छान असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा. आपल्याला पीठ मळताना कधी एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला थोडासा जाडसरच पीठ ठेवायचं आहे, एकदम असं सैल नाही ठेवायचं. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता याला मी थोडंसं तेल लावणार आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी पीठ भिजण्यासाठी ठेवायचं आहे.
तर आता आपण याला झाकून ठेवूया दहा मिनिटासाठी आणि त्यानंतर याची पुढची रेसिपी आहे ते पाहूयात आता. तर चिकन मोमोज बनवण्यासाठी मी इथे अडीचशे ग्राम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तर आता आपण याचा खिमा बनवून घ्यायचा आहे अगोदर. तर मी आता याला मिक्सरमधून वाटून घेते. तर आता मी पूर्ण चिकन असं मिक्सरमधून वाटून त्याचा खिमा करून घेतलेला आहे बघा. तर याच्यामध्ये आपण आता बारीक कट करून घेतलेला एक कांदा आहे तो टाकून घेऊयात. त्यानंतर लसूणची पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊयात. त्यानंतर थोडीशी कांद्याची पात आहे. कांद्याची पात ही ऑप्शनल आहे, असेल तर टाकायची, नसेल तर काही हरकत नाही. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे, तर आता ते टाकून घेऊयात. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. सर्व चिकन व्यवस्थित मिक्स झालं की मग आपल्याला त्याच्यामध्ये अजून अर्धा चमचा काळी मिरी पूड घालायची आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ हे चवीनुसार घालायचं आहे आपल्या आपल्या. आणि त्यानंतर एक छोटा चमचा सोया सॉस आणि त्यानंतर विनेगर. जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर थोडंसं लिंबू घातलं तरी चालेल. आणि आता हे सर्व एकत्र मिश्रण करायचं आहे. तर आता आपलं पूर्ण मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण मोमोज बनवण्यासाठी पीठ भिजलेले आहे, तर त्याचे आपण गोळे बनवून घेऊयात लगेच. दहा मिनिटानंतर पीठ पण आपलं आता छान भिजलेलं आहे बघा. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. आपण जे एक पुरी बनवतो त्या आकाराचे गोळे बनवायचे आहेत.
जास्त मोठे नाही आणि जास्त छोटे पण नाही, मध्यम आकाराचे असे गोळे बनवायचे आहेत आपल्याला. आपल्याला हे जे पुरी लाटतो ती जेवढी होता होईल एवढी पातळ लाटायची आहे बघा, आणि एकदम गोलाकार असे झाले पाहिजे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे सारण केलंय ते भरून घेऊयात. एकच चमचा घालायचा आहे आणि त्यानंतर आपण याचा मोमोज बनवायचा आहे. आपण जसे मोदक बनवतो तसे याचे छोटे छोटे प्लेट पाडून घ्यायचे आहेत बघा. आणि जे अलीकडची साईड असते आपली राहिलेली तर त्याला थोडंसं आपण पाणी लावायचं आहे आणि त्यानंतर ती बाजू बंद करून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला सर्व मोमोज बनवायचे आहेत. अजून एका प्रकारचा आहे, मी ते पण तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे ते. मी तुम्हाला अजून एका प्रकारचा मोमोज करून दाखवते. त्यालाही आपण आपण पहिल्या मोमोजला कशा प्लेट केल्यात तशाच पा-, प्लेटा करून घ्यायच्या आहेत बघा. आपण जसे उकडीचे मोदक बनवतो सेम तशाच प्रकारचं बनवायचं आहे. तर आता आपले मोमोज बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की ते छान असे झालेले आहेत. मी दोन्ही प्रकारचे मोमोज बनवले आहेत बघा. तर आता आपण मोमोज हे उकडून घेऊयात. मोमोज उकडण्यासाठी मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये करू शकता, किंवा तर इडलीचं भांडं किंवा स्टीमर नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्याच्यावरती चाळणी ठेवून पण आपले मोमोज उकडून घेऊ शकता. तर आता आपले पाणी उकळलेले आहे, तर आपण त्याच्यामध्ये आता मोमोज ठेवून घेऊयात. तर सर्वात अगोदर आपले इडली पात्र आहे त्याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे अगोदर.
आणि त्यानंतर याच्यामध्ये एक एक असा मोमोज ठेवायचा आहे. आणि आता आपण हे दहा ते पंधरा मिनिट आपण याला उकडून घ्यायचं आहे. तर आता आपण दहा मिनिट मोमोज उकडून घेतलेले आहेत. तर हे बघा, ते उकडले कसे कळतात, तर असं अजिबात हाताला चिटकत नाहीत हे बघा. तर आता हे आपले मोमोज उकडून तयार झालेले आहेत. तर आता आपण ते काढून एका प्लेटमध्ये घेऊयात. आणि आपल्याला लगेच काढायचे नाहीत हे प्लेटमध्ये, कारण थोडंसं थंड झाल्यानंतर काढायचं आहे, कारण हे अगोदर चिटकलेले असतात आणि आपण लगेच उचलून घेतले तर ते फुटू शकतात. तर थोडं थंड झाल्यानंतर आपण काढूयात.